Brain रॉटबद्दल ही तथ्य तुम्हाला माहिती आहेत का? पालकांनो, सावध व्हा आणि विचार करा. ही लक्षणे तुमच्या मुलांमध्ये आहेत का? तुमचे मूल तासन तास मोबाईल स्क्रीनसमोर निष्कामी बसले आहे का? वेळेचे बंधन न पाळता स्क्रीन सतत स्क्रोल करण्यावर त्याचा भर आहे का? स्क्रीनमुळे त्याचा वेळ रिकामाच जातोय का? त्याची ऊर्जा, प्रतिभा योग्य कामी वापरात येत नाही का? किंवा त्यातली उत्पादकता कमी होते का? अभ्यास किंवा प्रोजेक्टमधील अडकलेला मुद्दा तो लगेच गुगल करतो का? स्वतःचा विचार न करता समाज माध्यमांवरून सतत कॉपी करण्याकडे त्याचा कल आहे का? ॲक्टिव्ह राहण्यापेक्षा किंवा मैदानी खेळ खेळण्यापेक्षा तो सतत आळशी वाटतोय का? नवीन काहीतरी करण्याची त्याची इच्छा नसते का? हाती काम नसेल तर तो लगेच मोबाईल हाती घेतो का? याची उत्तरे होकारार्थी असेल तर तुमचे मूल येत्या काळात ब्रेन रॉटला बळी पडू शकते. रॉटचा शब्दशः अर्थ कुजणे म्हणजे मानसिक आणि बौद्धिक क्षमतेचा ऱ्हास. हा ऱ्हास होण्यामागे समाज माध्यमांवरील कमी गुणवत्तेचा मजकूर, निरर्थक माहिती, पोकळ मनोरंजन, नकारात्मक बातम्या, मेंदूला आव्हान न देणारा डेटा, सर्जनशीलतेचा चालना न देणारा आशय, फोटोंचा भडीमार या गोष्टी कारणीभूत ठरतात. आपला मेंदू विचार प्रयोग करण्याची उपजत क्षमता इथे अजिबात वापरत नाही. परिणामी त्यांचा उचित वापर होत नसल्याने मेंदू कुजतो, म्हणजेच बुद्धीचा ऱ्हास होतो. या शब्दाचा व्यापक अर्थ आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.